Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
काही वर्षांपूर्वी इतर उत्सवांसह गणेशोत्सवात डॉल्बी यंत्रणाही सामील झाली आणि तरुणाईला बेमाप नाचवू लागली. त्या दणदणाटानं कुणी कायमचं जायबंदी, कुणी ठार बहिरं झालं, काहींचा तर जीवही गेला. त्याचवेळी डॉल्बी मुक्तीच्या चळवळीला सुरुवात झाली, मात्र ते शेवटपर्यंत पोहोचली नव्हती. हाच धागा पुढे नेत शेगावच्या मोतीबाग तालीम आणि नागरी हक्क संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आधी स्वतः डॉल्बी मुक्तीची शपथ घेतली आणि आता शहर डॉल्बी मुक्त करण्यासाठी निघाले. काही वर्षांपूर्वी मोरया SS सोबत अव्वा SS कुणाचा अशी आरोळी घुमली की गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पांची मिरवणूक चाललीय हे आपसूक समजलं जायचं, कारण दणकेबाज आवाजाचं आणि मंडळाच्या मिरवणुकीत नातं तसं घट्टच. सनई चौघडा, टाळ मृदुंग, हलगी घुमक लेझिम, ढोल ताशे, झांज, नाशिक ढोल, गजी ढोल, बँड पथक यांच्या साथीनं कार्यकर्ते ईर्ष्येनं घसा खरवडून घोषणा द्यायचे. पुढे छोटे कण्णे आणि लांबडे स्पीकर आले. त्यातच 90च्या दशकामध्ये बँजो पथकाची एंट्री झाली आणि मिरवणुकीत कर्णकर्कशता घुसली. त्या आवाजावर उत्साहाची जागा उन्मादानं घेतली. 20 वर्षांपूर्वी डिजिटल क्रांतीनं डॉल्बी यंत्रणेला जन्म दिला. ही डॉल्बी साऊंड सिस्टीम मग मिरवणुकीत कधी सामील झाली ते कळलंच नाही. जोशात आणि जोमात असलेल्या तरुणाईला ती वाटेल तसं नाचवू लागली. शहरांच्या सीमा ओलांडून ती निमशहरी भागातल्या गल्लीबोळामध्ये आणि चक्क वाड्या वस्त्यांवरही शिरली. कानाला हेडफोन लावून मिक्सर फिरवणारे डीजे उत्सवी माणसाला खेळवू लागले. डिस्कोथेकपासून अगदी बारशापर्यंतच्या कार्यक्रमांपर्यंत डॉल्बीची भिंत हलू लागली. त्या दणदणाटानं कानाला दडे बसू लागले, छातीत धडधड वाढू लागली, जमीन हादरू लागली, काचेची तावदानं फुटू लागली, उरात धडकी भरल्याचा शब्दशः प्रत्यय येऊ लागला. आणि त्याच वेळी सुरू झाली डॉल्बी मुक्तीची चळवळ. राज्यात डॉल्बीच्या दणकेबाज तालावर नाचताना मोठ्या आवाजाच्या धक्क्यानं हृदयक्रिया बंद पडून गणेश मंडळाच्या अनेक कार्यकर्त्यांचा जीव गेला. मिरवणुकीत डॉल्बीच्या काळ्याभोर भिंतींनं हादरवून सोडल्यानं घराच्या भिंती कोसळल्या, कुणी कायमचं जायबंदी झालं, कुणी ठार बहिरं झालं. त्यामुळे डॉल्बी डीजे मुक्तीची चळवळ पुढे नेत बुलढाणा जिल्ह्यातील शेगावात मोतीबाग तालीम आणि नागरी हक्क संरक्षण समितीने पुढाकार घेत डीजे डॉल्बीमुक्त मिरवणुका आणि सामाजिक प्रबोधन करणाऱ्या मंडळांना 51,000चे बक्षीस जाहीर केले आहे, अशी माहिती किरण बापू देशमुख, अध्यक्ष, नागरी हक्क संरक्षण समिती यांनी दिली आहे.
स्टार्ट.
गेल्या काही काळात डीजेच्या आवाजामुळे लहान बालकांना आणि वयोवृद्धांना त्रास तर होतोच, पण तरुण युवकांचा सुद्धा डीजेच्या आवाजामुळे मृत्यू झाल्याच्या घटना या गेल्या काही काळात आपल्यासमोर आल्या आहेत. आणि या असे मृत्यूचे प्रमाण घटण्यासाठी आणि डीजेचा आवाज कर्णकर्कश आवाजामुळे नागरिकांना मुक्त करण्यासाठी शेगाव शहरात एका मोतीबाग बहुउद्देशीय संस्था व नागरिक संरक्षण समितीच्या वतीने एक प्रयोग करण्यात आला मागच्या वर्षी गणराय पुरस्काराच्या माध्यमातून आणि डीजे बंदीचं आव्हान आम्ही या ठिकाणी सर्वांना केलं आणि त्यासाठी आम्ही 51,000चा गणराय पुरस्कार हा या ठिकाणी घोषित केला आणि त्यांना लोकांचा चांगला मागच्या वर्षी प्रतिसाद मिळाला, पण वेळ कमी मिळाल्यामुळे काही डीजे शेगाव शहरात वाजले, तर आज आम्ही त्याचं विनंतीपूर्वक आव्हान केलं आणि या आव्हानामुळे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयसुद्धा या बाबतीत निर्देश आहेत आवाजाबाबतीत, तर कायदेशीरदृष्ट्यासुद्धा गृह विभागाने सुद्धा महाराष्ट्राच्या याबाबत अंमलबजावणीचे आदेश वरिष्ठांवर पारित करावे ही आम्हाला अपेक्षा. आणि सर्व सामाजिक संघटनांनी, पत्रकार बांधवांनी, वकील संघांनी, डॉक्टर संघांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन 17 पतसंस्थांना सुद्धा आम्हाला याच्यामध्ये योगदान दिलं आणि एक चांगला प्रकारचा प्रयोग हा संत गजानन नगरीतून आम्ही सुरुवात केली. याला सर्व स्तरातून पाठिंबा मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो आणि कायद्यासुद्धा पालन होईल. त्यामुळे सर्वांनी या कामी मोठं योगदान द्यावं असं समितीच्या वतीने शहरातच नाही, जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आम्ही या ठिकाणी आव्हान करतो की अशा प्रकारचे प्रयोग सामाजिक संघटनांनी पुढे येऊन करावे आणि सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक एकोपा आणि कायद्याचं पालन हे होईल आणि महाराष्ट्र आणि भारतीय परंपरेनुसार मिरवणुका पारंपरिक वाद्यामध्ये झाल्या पाहिजेत हा मानस घेऊन आम्ही पुढे जात आहे आणि या प्रयोगाला निश्चितच भविष्यात यश मिळेल ही आशा आम्ही बाळगून आहोत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.